पूर्वी आपल्या आई आजी अगदी साध्या भाज्यांमधूनही किती पौष्टिक आणि चवदार जेवण तयार करायच्या. त्यातलीच एक भाजी म्हणजे गवार बटाट्याची भाजी. ही भाजी फक्त चवीला भन्नाट नाही तर कॅल्शियम, फायबर आणि मिनरल्सने भरलेली आहे. म्हणजे हाडं मजबूत, पचन सुरळीत आणि शरीराला ताकद देणारी. गवार धुवून डोकं आणि शेंड काढून घेतले आहेत. बटाटे सालासकट चिरले आहेत कारण सालीतही पोषण असतं. 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, त्या आता खलबत्त्यात कुटून घेऊया. फोडणीसाठी कढईत थोडं तेल गरम करून जिरं, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता घालून घेऊ. आता ह्यात आपण कुटलेला लसूण छान परतून घेऊ, म्हणजे भाजी अगदी खमंग होईल. आता ह्यानंतर आपण घालू धुतलेली गवार आणि चिरलेले बटाटे आणि सगळं एकत्र हलवून घेऊ. हे सगळं आपण 2 ते 3 मिनिटांसाठी छान हलवून घेऊ. यानंतर घालूया आपण हळद, लाल तिखट, धणे जिरे पूड, गोडा मसाला आणि हे सगळं पुन्हा एकदा परतून घेऊ. गवारीची भाजी शिजावी म्हणून मी त्यात अर्धा ग्लास पाणी घालते आहे आणि हे सगळं 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिटांनी झाकण काढून गवार बटाट्याची भाजी पुन्हा एकदा हलवून घेऊ. बटाटा आणि गवार कितपत शिजला आहे हे बघून त्याप्रमाणे तुम्ही ह्यात अजून पाणी ॲड करू शकता. चवीनुसार मीठ घालून भाजी अजून 7 ते 8 मिनिटांसाठी शिजण्यासाठी ठेवू. 7 ते 8 मिनिटांनंतर बघू आपण बटाटा आणि गवार शिजली आहे का. गवार आणि बटाटा दोन्ही छान शिजले आहेत. आता आपण चवीनुसार गूळ आणि शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेऊ. लगेचच भाजीत एकदम झकास चव आणि खमंगपणा येतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Keep watching.